नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. अठरा जून वार आहे मंगळवार. या दिवशी आलेले आहे निर्जला एकादशी. ज्येष्ठ शुक्ल एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाते. तर पहा, या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला जी माता लक्ष्मी आहे व त्याचबरोबर श्री विष्णू आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतील. तर पहा, ही जी एकादशी व्रत आहे हे धार्मिक मान्यतेनुसार निर्जला एकादशी हे असं व्रत आहे ज्याचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चोवीस एकादशी व्रताचं पुण्याचं पुण्यलाभ आपल्याला मिळू शकते. निर्जला एकादशी हे व्रत पाळल्याने वर्षभरातील सर्व एकादशी व्रत पाळल्याप्रमाणे फळ प्राप्त होऊ शकते. निर्जला एकादशीचं व्रत करणाऱ्यांनी जे जे पाप आहे, न कळत कळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा नष्ट होत असते. म्हणून आपल्याला तुळशी माताला ही वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुळशी माता आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असते. घरामध्ये दारिद्र्य आहे, त्याचबरोबर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झालेला आहे, नकारात्मकता आहे, ही दूर होऊन आपल्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. व त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि घरामध्ये जी दारिद्र्य आहे ती सुद्धा कमी होत असते. असा एक प्रभावी उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये ती तुळस आहे हिला अत्यंत पवित्र असं स्थान दिलेलं आहे. तुळशीमध्ये श्रीहरी विष्णू यांचा वास असतो. माता लक्ष्मी या तुळशीमध्ये सहवास असतो. ज्या घरामध्ये उजव्या साईडला तुळस असते त्या घरामध्ये संकट, विघ्न, वास्तुदोष घरामध्ये निर्माण होत नाही. त्याचबरोबर तुळशी माताला सकाळी जल अर्पण केल्याने, त्याचबरोबर तुळशी माताला दररोज संध्याकाळी दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये जे कलहाचं वातावरण आहे, वादविवाद होत असेल ते सुद्धा कमी होत असतात. कारण तुळशी माताला प्रथम पूजनीय म्हटले गेलेले आहे. सर्वात प्रथम तुळशीची पूजा केली जाते आणि घरातील सर्व कामं जे आहे ते आवरले जातात. कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायमस्वरूपी राहावी, त्यामुळे तुळशीला इतकं महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणून आपल्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये उजव्या साईडला ही तुळस असावी.
आणि त्याची नित्यनेमाने पूजा करावी, अगरबत्ती दिवा लावावा. वास्तुशास्त्रात असं सांगितलं गेलेलं आहे की आपल्या घरामध्ये उंबरवट्यावर जर तुळस असली तर कधीही आपल्या घरामध्ये संकट किंवा वाईट दृष्ट कोणाची लागत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा हा कायमस्वरूपी टिकून राहतो. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये राहते. पहा, तुळशी मातेच्या जे झाड आहे, रोप आहे, त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. इतकेच नव्हे तर घरामध्ये तुळशीची रोज पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहते व त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाहत असतो. म्हणून तुळशीसंबंधी काही उपाय आपण केले या निर्जले एकादशीच्या दिवशी तर आपल्या जीवनातील दुःख, संकट, विघ्न कायमचे दूर होतात. तर पहा, हा उपाय आपल्या घरातील जे कर्जबाजारी झालेले असाल, त्याचबरोबर पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल किंवा एखादा व्यवसाय चांगला चाललेला नसेल किंवा नो घरामध्ये नोकरी संदर्भात काही असेल, त्या सर्व समस्याचं निवारण होण्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा नक्की करून पहा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहत नसेल, भरपूर आपल्या जीवनामध्ये पैशासंबंधी काही अडचणी येत असेल, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. व त्याच पती पत्नीमध्ये कलहाचं वातावरण होत असेल त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, सर्वात प्रथम मंगळवार आलेला आहे, माता लक्ष्मीचा हा दिवस आहे. या दिवशी जर तुम्ही तुळशी माताला ही वस्तू अर्पण केली तर माता लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात पैसा, धन, ऐश्वर यामध्ये वाढ करून देईल. त्यामुळे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर निर्जला एकादशीच्या दिवशी उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा करायची आहे. श्रीकृष्ण बाळ आहे त्यांचे पंचामृत टाकून जल अर्पण करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत गुलाबाची फुले, त्याचबरोबर झेंडूची फुले, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. नैवेद्य खीर अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी माताची पूजा करायची आहे. तुळशी माताला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते बघूयात. तर पहा, आपल्याला तुळशी माताला उसाचा रस जो आहे तो आपल्याला अर्धा ते दोन चमचे अर्पण करायचा आहे. तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचा आहे. यामुळे लवकरात लवकर आपले जे कर्ज आहे, त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य आहे, भरपूर कष्ट आपण करतो, त्याचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही, तर आपण रोज तुळशी माताला निर्जला एकादशीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी रोज आपल्याला हे उसाचा रस जे आहे ते दोन चमचे तुळशी माताच्या कुंडीमध्ये मुळ्याला अर्पण करायचा आहे. व त्याचबरोबर कोणाचे तुम्ही कर्ज घेतलेलं आहे किंवा पैसे तुम्हाला द्यायचे असेल, भरपूर कर्जबाजारी झालेले असेल तर या कर्जातून मुक्तता देखील मिळत असते. व त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि माता लक्ष्मी कायमस्वरूपी घरामध्ये राहावी, त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद लाभावा, त्यासाठी तुम्हाला चिमूटभर हळद एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायचा आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे जल आहे हे रोज तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे.
घरातील जे वास्तुदोष आहे ते कमी होत असतो. घरामध्ये जे तुमच्या दुःख संकट आहे किंवा घरामध्ये सुखशांती टिकून राहण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. निर्जली एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशी माताला जल अर्पण करू नका. त्याऐवजी रोज तुम्ही तुळशीला जल अर्पण करू शकता आणि त्यामध्ये हळद टाकून तुम्ही तुळशीला अर्पण अशा पद्धतीने करू शकता. व त्याचबरोबर आपल्याला एक दिवा लावायचा आहे तुळशीजवळ. तर अगोदर आपल्याला हळदीच्या सहाय्याने प्लेटवर स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावर एक तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दोन वातीचा किंवा फुलवात तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर ओवाळून घ्यायचा आहे, अगरबत्ती फुले वाहायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तुळशी माताला जी काही तुमची इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. आणि माझ्या घरामध्ये नेहमी सुख शांती राहू दे, घरामध्ये कोणतेही दारिद्र्य किंवा भरपूर कर्ज माझ्या डोक्यावरचं आहे ते कमी होऊ दे असं तुम्हाला तुळशी माताला बोलायचं आहे. असा हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सात पिढ्याचे दारिद्र्य, त्याचबरोबर घरामध्ये भरपूर कर्ज झालेलं आहे तर कर्जमुक्ती होऊन तुमची भरभरून अशी प्रगती होत असते. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.